नमस्कार मित्रांनो, एक आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. किन्नर हे आपण सगळ्यांना माहितीच असतात. किन्नर यांचे अंत्यसंस्कार नेहमीच मध्यरात्री होतात. याविषयी आपण पाहणार आहोत. मध्यरात्री का होतात आणि अंत्यसंस्कार करताना त्यांच्यासोबत काय होतं. किन्नर यांचे अंत्यसंस्कार नेहमीच मध्यरात्री होतात. त्याचवेळी सामान्य नागरिकांनाही किन्नर यांची अंत्ययात्रा पाहण्यास मनाई आहे. आज आम्ही तुम्हाला हे का घडते आणि त्यामागील कारण काय आहे ते सांगणार आहोत. प्रत्येकाच्या कुटुंबात लग्न किंवा मुलाचा जन्म यासारख्या आनंदाच्या प्रसंगी किन्नर अनेकदा येऊन आशीर्वाद देतात. याशिवाय तुम्ही शहरांमध्ये ट्रॅफिक सिग्नलवर किन्नरांनाच आशीर्वाद देताना आणि टिप्स देताना नेहमी पाहिले असेल. तर मित्रांनो, किन्नर यांना काही ठिकाणी हिजडा असेही संबोधले जाते. पण तुम्हाला माहीत आहे का की किन्नरांच्या अंत्यसंस्काराचे विधी कसे केले जातात आणि बाहेरील लोक त्यात का सहभागी होऊ शकत नाहीत? आज आम्ही तुम्हाला त्याबद्दल सांगणार आहोत. तर आपण माहिती घेऊया किन्नर समुदायाबद्दल. किन्नर समुदायाबद्दल समाजात अनेक प्रकारच्या गोष्टी बोलल्या जातात. किन्नरांच्या अंतिम संस्काराबद्दल अनेकदा चर्चा होतात. असे मानले जाते की अनेक किन्नरांमध्ये आध्यात्मिक आणि काही वेगळीच शक्ती असते, ज्यामुळे ते मृत्यूची जाणीव करू शकतात. त्यांना त्यांचा मृत्यू जवळ आलाय हे समजू शकते. तसेच मिळालेल्या माहितीनुसार मृत्यू होणार आहे हे कळल्यानंतर किन्नर हे कुठेही जात नाहीत. ते बाहेर जाणे थांबवतात आणि खाणे देखील बंद करतात. तसेच मिळालेल्या माहितीनुसार या काळामध्ये तो फक्त पाणी पितो आणि स्वतःसाठी व इतर किन्नरांसाठी देवाकडे प्रार्थना करतो. असे म्हटले जाते की देवाला प्रार्थना करताना ते म्हणतात की त्यांनी पुढच्या जन्मात किन्नर होऊ नये. याशिवाय जवळच्या आणि दूरच्या ठिकाणाहून किन्नर मरणाऱ्या किन्नरांचे आशीर्वाद घेण्यासाठी येतात. कारण किन्नरांमध्ये एक असा मोठा विश्वास आहे की मरणाऱ्या किन्नरांच्या प्रार्थना ह्या खूप प्रभावी असतात. म्हणूनच बाकीचे किन्नर हे मरणाऱ्या किन्नरांचा आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात. किन्नरांच्या मृत्यूबद्दल कोणालाही माहीत नाही, याविषयी आपण पाहणार आहोत. काही माहितीनुसार किन्नरांच्या आजारपणाची किंवा किन्नरांच्या मृत्यूची बातमी बाहेरील लोकांना कोणालाही दिली जात नाही. इतकेच नाही तर किन्नर समुदायातील सर्व लोक मरणाऱ्या किन्नरांबद्दल किंवा किन्नरांच्या मृत्यूची बातमी बाहेरील कोणत्याही व्यक्तीला सांगण्याचे टाळतात किंवा कोणत्याही व्यक्तीला सांगतच नाहीत. याशिवाय जिथे किन्नरांचा मृतदेह पुरला जातो तेथे अधिकाऱ्यांनाही त्याची आगाऊ माहिती दिली जाते, जेणेकरून ही माहिती ही गोपनीय राहील. बाहेरील कोणत्याही माणसाला किन्नर मरण्याची बातमी दिली जात नाही आणि किन्नर यांची अंत्ययात्रा देखील वेगळ्या प्रकारची असते. चला त्याबद्दल थोडेसे पाहूया. आपल्याला माहीत आहे, सर्व धर्मांमध्ये मृतदेह बाहेर ठेवला जातो आणि मृतदेह घेऊन जात असताना तो चार लोकांच्या खांद्यावर वाहून नेला जातो. पण किन्नरांची अंत्ययात्रा पूर्णपणे वेगळी असते. किन्नर यांचा मृतदेह उभा धरून नेतात आणि अंत्यसंस्कारासाठी घेऊन जातात. त्या मृतदेहाला आडवे करत नाहीत. याशिवाय असा विश्वास आहे की जर सामान्य लोकांना मृत किन्नरांचा मृतदेह दिसला तर मृत व्यक्ती, मेलेला व्यक्ती पुन्हा किन्नर म्हणूनच जन्माला येतो. म्हणूनच किन्नरांची अंत्ययात्रा ही रात्री निघते आणि त्यात बाहेरील कोणताही माणूस सहभागी होऊ शकत नाही किंवा कोणत्याही माणसाला सहभाग घेऊन देत नाहीत आणि कसलीही माहिती त्यांना किन्नरांच्या मरणाची देत नाहीत. तसेच किन्नरांच्या अंत्ययात्रेत मेलेल्या किन्नराला पादत्राणे मारतात. किन्नर समुदायाचे लोक त्यांचे जीवन हे शापित मानतात. म्हणूनच अंत्ययात्रेपूर्वी मृताला म्हणजेच मेलेल्या किन्नराला बूट आणि चपलेने त्यांचीच लोक मारहाण करतात आणि त्या मेलेल्या किन्नराला शिवीगाळ केली जाते. यामागील कारण असे आहे की जर मृत किन्नराने कोणताही गुन्हा केला असेल तर तो मरण्यापूर्वी त्याचे प्रायश्चित्त करू शकतो आणि पुढच्या जन्मात तो सामान्य मानव म्हणून जन्म घेऊ शकतो. अजून काही माहितीनुसार त्यांच्या समुदायातील एका किन्नर व्यक्तीच्या मृत्यूनंतर संपूर्ण प्रौढ किन्नर समुदाय संपूर्ण आठवडाभर उपवास ठेवतात आणि मृत व्यक्तीसाठी प्रार्थना करतात की हा मृत व्यक्ती पुन्हा कधीही किन्नर जन्माला येऊ नये. अशा पद्धतीने किन्नरांची अंत्ययात्रा होते. याच सर्व कारणामुळे किन्नर हे रात्रीची अंत्ययात्रा नेतात.
तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून नवीन काहीतरी माहिती मिळाली असे वाटत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू आणि ती माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, ही माहिती दुसऱ्यांना पोहोचवायची असेल तर नक्कीच शेअर करा. लवकरच भेटूयात एका नवीन आगळ्या वेगळ्या टॉपिक घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.